Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ.
अंकुशनगरमध्ये गोळीबार व धारदार शस्त्राने हल्ला, एकाची हत्या. बीड शहरातील अंकुशनगर परिसरात आज दुपारी सुमारे दोन वाजून तीस मिनिटांनी खळबळजनक घटना घडली. नाल्याचे काम करणाऱ्या एका कामगारावर आरोपीने बंदुकीतून दोन राऊंड फायर केले. सुदैवाने या गोळ्या कामगाराला लागल्या नाहीत. मात्र त्यानंतर आरोपीने पाठलाग करत धारदार शस्त्राने वार केला. या हल्ल्यात हर्षद उर्फ दादा शिंदे, रा बीड यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले. या प्रकरणातील आरोपीचे नाव विशाल सूर्यवंशी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही पाहणी केली आहे. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची स्वतंत्र पथके रवाना करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे बीड शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून नागरिकांतून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. Tejwarta news network, Beed.
Sir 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 काय झाले? अंकुशनगर आहे साहेब.